नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बाप आणि लेकीचं नातं म्हटलं तर ते सगळ्यांनाच परिचयाचं असतं, पण आई आणि मुलीचं नातं ते देखील तितकंच खास असतं. आणि याच वेगळ्या नात्यावरती भाष्य करणारा चित्रपट एकोणीस एप्रिलला माय लेक हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. आणि या चित्रपटाचा एक प्रमुख कलाकार चार्मिंग हंक Umesh Kamat आपल्यासोबत आहे. हाय उमेश दादा, कसा आहेस?
मी मस्त, तू कसा आहेस?
मी पण मस्त. दादा, मला विचारायचं आहे की माय लेक एक वेगळा पठडीतला चित्रपट, म्हणजे जसं ते नातं खास आहे त्या नात्याची सर इतर कुठल्याच नात्याला तसं बघायला येणार बघितलं ते येणार नाही. ह्या चित्रपटामध्ये ज्यावेळेस कळलं की तुला सोनाली ताईकडून की तुझं कास्टिंग करण्यात येतं किंवा तुला विचारलं, त्यावेळेस नेमकं तुझी फिलिंग कशी होती आणि कशा प्रकारे तू होकार दिलास या चित्रपटाला?
अ, काहीच नाही, फिलिंग तेच होतं, गोड होतं. कारण सोनालीने ज्या पद्धतीने अतिशय प्रेमाने मला पहिला फोन केला आणि विचारलं की मायलेक अशी ही फिल्म आहे आणि टायटल रोल नाहीये, पण मला वाटतंय की तू करावंस, महत्वाची भूमिका आहे आणि तू केलंस तर मला खूप आवडेल. सो इतकं प्रेमाने तिने मला विचारल्यानंतर मी लगेच तिला हो म्हटलं, कारण तिचं पहिलं प्रोडक्शन होतं आणि मला असं वाटलं ती मुलगी म्हणून मला माहिती आहे अनेक वर्ष ती किती सिन्सिअर आहे, किती गुणी आहे.
हम्म. हम्म.
सो मला असं वाटलं तिच्या बरोबर आपण ह्या सिनेमात काम करायलाच हवं, म्हणून मी लगेच हो म्हटलं.
तुझी या चित्रपटामधली भूमिका कशा प्रकारे आहे? आता सगळंच तू आम्हाला सांगणार नाही ठरल्याबरोबर आहे, हे पण नक्की म्हणजे तेवढंच खरं आहे, पण नेमकं काय आम्हाला तुझं कशा प्रकारे कॅरेक्टर पाहायला मिळणार आहे चित्रपटात?
अ, माझं कॅरेक्टर लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणण्याचा प्रयत्न करणारा आहे, प्लेझेंट आहे.
हम्म.
अ, मी तुला म्हणेन की जसं दोन व्यक्तींमध्ये जेव्हा भांडणं होतात त्या प्रत्येकाला वाटत असतं आपलं बरोबर आणि समोरच्या चुकीचं आहे, पण एक तिसरी व्यक्ती अशाला लागते की जी आपलं ऐकणारी असते आणि आपलं मन मोकळं केल्यानंतर आपल्याला योग्य ती सल्ला देणारी असते.
हम्म. Yes. हम्म.
कदाचित काही गोष्टी आपण मिस करत असतो, अ, लक्षात येत नसतात आपल्या, तेव्हा ती व्यक्ती असते की तुम्हाला सांगणारी असते की हे तुझं बरोबर आहे पण हे तुझं चुकतं आहे, सो ह्याचाही विचार कर, त्या समोरच्या बाजूनेही विचार कर.
हम्म. हम्म.
सो मला असं वाटतं की ती व्यक्ती मी आहे आणि या दोघींच्या आयुष्यात या दोघींना मधला दुवा मी आहे, वैभव हे कॅरेक्टर.
हम्म. ओके.
सो मजा आली मला हे कॅरेक्टर करताना.
अ, मला एकंदरीत विचारायचं आहे, चित्रपटाचं शूटिंग हे लंडनमध्ये झालंय, तर एकंदरीत कसा होता लंडनचा एक्सपिरियन्स, तिथलं ॲटमॉस्फिअर, तिथली लोकं वगैरे कशा प्रकारे एकंदरीत तो सगळा प्रवास पार पडला?
खूप इंटरेस्टिंग आणि खूप मस्त होतं.
हम्म.
अ, आणि हे सगळं छान आम्हाला वाटलं कारण आमचं प्रोडक्शन इतकं छान होतं. सो सोनालीने इतकी छान सोय केली होती, इतकं उत्तम प्लॅनिंग केलं होतं आणि ज्या वातावरणात आम्हाला ठेवलं होतं ते इतकं छान होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे माझा पहिला अनुभव होता लंडनमध्ये जाऊन शूट करण्याचा, पण तो माझा मेमोरेबल अनुभव झाला.
मायलेक म्हटलं ना की आपल्याला आई, तर आई म्हटलं शब्द कानी पडल्यावर तुला नेमकं काय दिसू लागतं आणि तुझ्या मम्मीसोबतचं नातं तुझ्या ते कसं आहे नेमकं?
आई <clears throat> माझ्यामध्ये मी आत्ता जो काही आहे तो माझ्या आईमुळे आहे आणि प्रत्येकालाच तसं वाटत असतं, पण खरंच मी जर माझ्या आईने मला सपोर्ट केला नसता इतकं, माझ्यापेक्षा जास्त तिला उत्साह होता मी काम करावं, या क्षेत्रात यावं.
अच्छा. Yes, yes. हम्म. Yes.
फक्त ह्या क्षेत्रात नाही, जे काय मी करावं ते मी उत्तम करावं असं तिचं म्हणणं होतं. पण लहानपणापासून मी हॉबी म्हणून काम करायला लागलो, तर ती तिची नोकरी सांभाळून माझ्याबरोबर माझ्या प्रयोगांना यायची.
Yes, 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 yes.
ती कधी कधी झोपायची नाही, पण ती माझ्यासाठी सगळीकडे यायची.
हम्म.
सो ती मग तिने मला जो पुश केला त्यामुळे मला या क्षेत्राची ओळख झाली आणि म्हणून कुठेतरी मला याच्यात सिरियसली काम करावंसं वाटलं आणि आज मी इथे उभा आहे.
हम्म.
सो माझ्या मते माझ्या आईच्यामुळे मी आज इथे उभा आहे.
तू चित्रपट करतोय, एकंदरीत नाटकाचे प्रयोग देखील सुरू आहे. या डेली रुटीनमध्ये आईची कोणती एखादी गोष्ट तू मिस करतोस?
अरे खूप गोष्टी मिस करतो आईच्या मी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईच्या हातचं खाणं मिस करतो, तिचं प्रेम मिस करतो.
येस.
त्याच्यानंतर ती ज्या पद्धतीने नाती जपते ते मी मिस करतो. ती काहीही की आपण म्हणतो ना, आता आपण आपल्या कामात बिझी झालो त्यामुळे आपल्याला नाती जपायला वेळ मिळत नाही, तर ते ती सगळं खोटं करून दाखवते. कारण ती ज्या पद्धतीने नाती जपायची त्या काळातही नोकरी वगैरे सगळं सांभाळून त्याला तोड नाही. सो मला असं वाटतं हे सगळंच मिस करतो मी.
आता तू चित्रपट करतोस, नाटक करतोस, अजून कोणत्या वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये उमेश कामत आम्हाला बघायला मिळणार?
एक फिल्म कंप्लीट केली आहे, सो माझी आणि प्रियाची, ती कदाचित येईल, कधी येईल मला माहिती नाही.
हम्म.
आमच्याकडनं आम्ही काम करून झालेलं आहे. सो आता जेव्हा ती रिलीज होईल तेव्हा कळेल. आणि नाटकाचे प्रयोग सुरूच आहेत.
अशा प्रकारे दादा आणि वहिनी आपल्याला चित्रपटातून लवकरच भेटायला येणार. मी परत येईन इंटरव्ह्यू घ्यायला.
नक्की.
ओके, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
एकोणीस एप्रिलला मायलेक हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. सो प्लीज थिएटरला जाऊन हा चित्रपट नक्की पहा.
Thank you so much दादा, and wish you all the very best for the movie. Thank you.